आम्हाला त्यांनी पोलिसांनी पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं, सुरुवातीला नोटीस दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की या या अटी आहेत आणि तुम्ही अशा शर्तींच्या आधारे हा कार्यक्रम घ्यायचा. याचा अर्थ काय, परमिशन दिली. दुसरं, ते आमच्या घरी आले जेव्हा आम्ही तिघही जण होतो, तिघांनाही त्यांनी नोटीस दिली. त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही ही नोटीस देतो आहे, याच्यानुसार तुम्हाला कोणत्याही प्रकारे प्रक्षोभक बोलता येणार नाही वगैरे अशी नोटीस दिली वागळे सरांना.
वागळे सरांना
मग वागळे सरांना नोटीस का दिली? याचा अर्थ प्रक्षोभक बोलता येणार नाही म्हणजे बाकीचं बोलता येणार अशी नोटीस आहे, म्हणजे याचा अर्थ कार्यक्रमाला परवानगी आहे. आणि दुसरी गोष्ट, जर एखाद्या खाजगी ठिकाणी खाजगी हॉलमध्ये कार्यक्रम होत असेल तिथे पोलिसांचा संबंध काय? जर बाहेर रस्त्यावर ते लोक राडा करत असतील तर त्यांना पोलिसांनी अरेस्ट करायला पाहिजे होती. मगाशी जसं विश्वंभर आणि निखिल वागळे सर म्हणाले की त्यांनी जर धमकी दिलेली आहे, कोण तो, त्याचं नाव काय, धीरज घाटे. मग धीरज घाटेला आतापर्यंत अटक का केली नाही? कारण त्यांनी जशी धमकी दिली तसं करून दाखवलेलं आहे आणि आपण असं करू शकतो पोलिसांच्या मदतीने असा त्याचा विश्वास आहे. त्यामुळे धीरज घाटेंना अटक व्हायला पाहिजे. गृहमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी होऊ शकतील तर लोकशाही आहे, नाही तर कशाची लोकशाही? ही ठोकशाही यांनी रस्त्यावर आणलेली आहे. आणि मगाशी जीव मुठीत धरून आम्ही बसलेलो होतो, मागून काच फोडली, काच फोडल्यावर ते मागून लाठ्या घुसवण्याचा प्रयत्न करत होते. निखिल वागळे सरांना मी असं दाबून ठेवलं, ते अशी खाटीवरून अशी घातली. नंतर बाजूचे सगळ्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला, समोरून त्यांनी परत काचा फोडण्याचा प्रयत्न केला. हा सगळा जो गुंडागिरीचा प्रकार आहे याच्यामध्ये मला असं वाटतं की पोलिसांनी आता अरेस्ट करण्याची गरज आहे. आम्ही समजू शकतो की क्राईम ब्रँचचे पोलीस होते, साध्या वेशात होते, काही जण गणवेशामध्ये होते, पण जास्तीत जास्त जण हे साध्या वेशात होते. त्यामुळे आम्हाला ही पण माहिती उद्या पाहिजे आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये कोण कोण ड्युटीवर होते, साध्या वेशात किती होते, गणवेशात किती होते, या सगळ्यांची माहिती, त्यांचे नावं, बक्कल नंबर हे सगळे आम्ही मागणार आहे.
तुम्ही आता लगेच इथून पोलीस स्थानकात जाऊन तक्रार, गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहात का?
हे बघा, पोलिसांसमोर जेव्हा दखलपात्र गुन्हा घडलेला आहे, आम्ही कशासाठी तक्रार दाखल करायची?
पोलिसांनी स्वतः घ्यावी.
पोलिसांनी स्वतः कंप्लेंट व्हावं, त्यांनी दाखल करावे, आमचे स्टेटमेंट घ्यावे, आम्ही स्टेटमेंट देऊ त्यांना.
पुणे पोलिसांचं failure आहे का सगळे?
Sir
पुणे पोलिसांचं फेल्युअर आहे का?
Absolutely yes.
Pune पोलिसांचंच नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आपण पाहिलं चार दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये पाच खून झालेले आहे आणि घरात घुसून एफ बी लाईव्ह करताना वेगवेगळ्या प्रकारे लोकांना मारलेलं आहे. त्यामुळे आणि पोलीस स्टेशनमध्ये मारलेलं आहे, म्हणजे हे काय सुरू आहे सगळं? त्यामुळे आमच्यासारख्या लोकांनी जगायचं नाही का? आम्ही कशाबद्दल बोललो? लोकशाहीबद्दल बोललो, संविधानाबद्दल बोललो, आंबेडकर आंबेडकरांबद्दल बोललो, गांधींबद्दल बोललो, का नाही बोलायचं आम्ही या सगळ्या गोष्टींबद्दल? आणि अशा प्रकारे दहशतवाद जर निर्माण केला जात असेल तर मला वाटतं की बेकायदेशीरता आहे, संपूर्णपणे असंवैधानिक अशा प्रकारचं राज्य इथे अस्तित्वात आलेलं आहे.
पहिला दगड जो आला तो कोणत्या पहिला दगड जो आला तो कोणत्या बाजूने आला आणि किती वेळा दगड फेकला
Wagle sir, Wagle sir, sir, sir,
मागच्या बाजूनी मागच्या बाजूनी आला, प्रभात रोडला आला.
गेला?
सर, तुम्ही म्हटलं का मी माफ केलं, एवढं हल्ला होऊनही तुम्ही म्हणताय की मी त्यांना माफ केलं.
मी त्यांना माफ केलं याचा अर्थ असा होतो की ते जे गुन्हेगार आहेत त्यांना कळत नाही आपण काय गुन्हा करतोय, पाप काय करतोय कळत नाही.
आणि कोणासाठी करतोय?
हे निखिल वागळेला मारण्याचं पाप नाही. निखिल वागळे मेला, एक पत्रकार मेला, व्यक्ती मरत नाही.
ती तो विचार त्या वेळेला तो मा- मारायचा प्रयत्न करतात, पण दाभोळकर गेले, पानसरे गेले तरी विचार टिकलेला आहे. त्यांना माफ करतो कारण त्याच्या मूर्खपणाबद्दल. हा सत्ताधारी पक्ष आहे देशातला, भाजप सत्ताधारी पक्ष आहे आणि ते असं म्हणतात की आम्ही सर्वात मोठा पक्ष आहे. हा सर्वात मोठा राक्षसी पक्ष आहे, हुकुमशाही पक्ष आहे, हे लक्षात घ्या.
आणि पोलिसांना आज माहीत झालेलं आहे की आमची बाजू काय आहे. चार तास ते आमच्यासोबत होते आणि म्हणून आम्ही आता म्हणू शकतो की ये अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है, हे आम्ही म्हणू शकतो. ते दबावाखाली वागले हे मान्य करावं लागेल, पण ते त्यांना आता कळलेलं आहे की हे चांगले लोक आहेत, आम्ही काही वाईट लोक नाही आमच्यावर हमला करण्यासाठी. आणि कोणी राजकीय व्यक्ती आणि राजकीय गुंड असे हमला करत असेल त्यांना त्वरित अटक करायला पाहिजे.
सर, गाडीचं नुकसान आम्ही पाहिलं, तुम्हाला कोणाला काही इजा झाली का? गाडीत जे होते त्यांना कोणाला काही?
ॲडव्होकेट बाळकृष्ण निढाळकर यांची गाडी संपूर्णपणे फोडण्यात आलेली आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की पोलिसांनी त्याचा पंचनामा करावा आणि जे गुंड याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्याकडून त्यांना पैसे वसूल करून द्यावे.